कधी कधी आयुष्य एका क्षणात बदलतं. एक निदान, एक रिपोर्ट आणि सगळं थांबल्यासारखं वाटतं. पण खरं तर जगणं थांबत नाही. ही गोष्ट आहे एका साध्या माणसाची, ज्याने कॅन्सरशी झुंज दिली. धैर्य, आशा आणि उपचारांच्या ताकदीवर पुन्हा उभा राहिला. ही कहाणी आहे खरं जीवन बदलवणाऱ्या लढ्याची.
नमस्कार मित्रांनो, मी रामदास तुकाराम भांगे,
मी अलका रामदास भांगे,
पदवीधर शिक्षक, शाळा सावरदरी, तालुका खेड या ठिकाणी सध्या कार्यरत आहे.
खरं सांगायचं तर आमची फॅमिली एकदम हसत खेळत सगळं आमचं सुरळीत होतं. अगदी 7 डिसेंबर 2024ला आम्ही दोघं मुलं त्याच्या त्याच्या ठिकाणी अभ्यासानिमित्त बाहेर होते. आम्ही दोघंच घरी होतो. जेवण झालं, गप्पा मारल्या. सकाळी शनिवारी शाळेत गेले. मला सुट्टी होती, मी घरीच होते. नंतर मला फोन आला की माझी दाढ जास्त दुखतीये.
मी एक दिवस शाळेमध्ये शनिवारी सकाळी शाळेत गेलो. 8-9 वाजता माझी खूप दाढ दुखायला लागली. तर dr mahesh pawar यांनी मला पेट स्कॅन करण्याकरता पाठवलं आणि तिथले जे रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, तुमची जी दाढ दुखते, जी सूज आलेली आहे, तर त्या ठिकाणी कॅन्सरची लक्षणं दिसून आले येतात आणि आपल्याला त्याकरता ऑपरेशन करावे लागेल.
मी ते ऑपरेशन करायचं ठरवलं. इतके पटपट निर्णय आम्ही घेतले की दवाखान्यात गेल्यापासूनच्या 15व्या दिवशी आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये होतो. ऑपरेशन झालं, सक्सेस झालं, सगळं झालं. आम्ही खूप नॉर्मल झालो.
आणि मग त्यांनी ते इंजेक्शन दिल्याच्या नंतर 8 दिवसामध्ये जखम ही मला कोरडी, म्हणजे घरच्यांना आणि मला सुद्धा कोरडी जाणवायला लागली आणि पल्स येणं कमी झालं. असं करता 2-3 इंजेक्शन झाल्यानंतर 21 दिवसांनी एक इंजेक्शन आणि 2-3 इंजेक्शन झाल्याच्या नंतर मग ती जखम बरी झाली आणि शेवट चौथ्या इंजेक्शनला पूर्ण पूर्ण जखमा माझ्या संपूर्ण भरून आल्या. आणि डॉक्टरांनी पण पाहिल्यानंतर डॉक्टरांनी म्हणलं, खूप लवकर तुम्ही कव्हर केलं. परंतु याच्या अगोदर सांगायचा असा विषय की कॅन्सर हा आजार झाल्यानंतर बरेचशा व्यक्ती या घाबरतात किंवा खचून जातात. तर मी एवढं सांगू इच्छितो की न घाबरता कॅन्सरवर मी मात केली आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार डॉक्टर सांगतील तसं तर मी ऐकलं, तसं त्यांनी ते सांगितलं, आहार कसा घ्यायचा, काय घ्यायचं ते पण त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार मी राहिलो. तर आता आज रोजी मी एकदम व्यवस्थित बरा झालेलो आहे. तंबाखूचं व्यसन मला होतं. डॉक्टरांनी मला विचारलं अजून काय काय व्यसन आहे, तर मी त्यांना सांगितलं नाही, फक्त मी तंबाखूच खात होतो आणि मी डॉक्टरांपासून कुठलीही गोष्ट या ठिकाणी लपवलेली नाही. आणि मी असं ज्या म्हणजे मी सगळ्यांना विनंती करतो की कुठलंही व्यसन, मग तंबाखू असो, दारू असो, सिगारेट असो किंवा अन्य कुठलंही व्यसन असेल तर कोणीही कृपा करून व्यसन करू नये, नाही तर मला अशा आजारांना सामोरं जावं लागते. सगळ्यांना असं वाटलं कारण कॅन्सर झाला म्हणजे ही व्यक्ती आता काही वाचू शकत नाही, म्हणजे काही समाजामध्ये कॅन्सर झाला म्हणजे वाचत नाही असेच काही गैरसमज सुद्धा आहेत. या आजारातून माझ्या शरीरात मनाने खंबीर राहतो आणि मी कुठल्याही गोष्टीला घाबरलो नाही आणि आमच्या घरच्यांनी सुद्धा मला धीर दिला आणि या मोठ्या प्रसंगाला मी सामोरा गेलो आणि यातून मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर उभा आहे की कुठल्याही आजाराला न घाबरता डॉक्टरांचा योग्य सल्ला घेतल्यावर आपण पूर्णपणे बरं होतो. तर मी जे आतापर्यंत माझ्यावर जे आल्याचं संकट आहे, जे आजारपण होतं आणि यातून मी आता बाहेर पडलो आणि मी आता खूप आनंदित आहे आणि मी माझ्या पायावर उभा आहे. याचं सर्व श्रेय dr. Mahesh Pawar यांना जातं. त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.